मित्रांनो, पिकाच्या सुरुवातीच्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या चार गोष्टींवरती आपण बोलणार आहोत आज. तर ह्याच्यामध्ये कसं असतं, ज्यावेळेस लागवड आपण करतो तर त्या केसमध्ये नवीन ज्यावेळेस आपण बियाणं लावतो तेव्हा महत्त्वाच्या असणाऱ्या गोष्टी असतात. सगळ्यात पहिलं म्हणजे प्रकाश, त्याच्यानंतर हवा, त्याच्यानंतर येतं की मॉइश्चर त्याच्यामध्ये किती आणि राहिलेलं तापमान. अशा चार गोष्टींमुळे त्या बियाणावरती परिणाम होत असतो. ते सोडून पण बाकीच्या गोष्टी असतात ज्याच्यामध्ये आपण जे चिपकूचं root expert औषध देतो त्या औषधामध्ये असलेले घटक असे असतात की पहिलं म्हणजे ह्युमिक ॲसिड. ह्युमिक ॲसिड काय काम करतं की जमिनीची भुसभुशीतपणा वाढवतं, त्याच्यामध्ये ह्युमसचं प्रमाण वाढतं, ज्याच्यामुळे ऑक्सिजन लेवल चांगली वाढत असते, जमीन सुपीक बनते. दुसरं असतं याच्यासोबत सीविड. सीविड हे असं असतं की हे समुद्राच्या शेवाळापासून बनलेलं औषध आहे, ज्याच्यामध्ये असतात घटक जसे की मायक्रोन्युट्रिएंट्स आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये फॉस्फरस येतं, मॅग्नेशियम येतं, झिंक येतं. ह्याच्यातलं मॅग्नेशियमचं काम असं असतं की तुमचं बीज अंकुरण लवकर करण्याचं काम मॅग्नेशियम करत असतं. त्याच्यासोबत सायटोकायनिन आणि जिब्रेलिन्स अशा दोन गोष्टींमुळं काय होतं की मुळांची वाढ ही झटपट होत असते, म्हणजे पांढऱ्या मुळींची वाढ ही झटपट होते, ज्याच्यामुळं हे औषध तुमच्या पिकासाठी सुरुवातीच्या काळामध्ये खूप गरजेचं आहे. एकदा बीजांकुरण झालं आणि झाडाची वाढ सुरुवात झाली की ह्या औषधाचं काम तर पूर्ण होतंच, पण तुमच्या पिकाला जोमदार अशी सुरुवात भेटते, ज्याच्यामुळे पीक चांगलं डौलदार यायला मदत होत असते.
रूट एक्सपर्टबद्दल माहिती घेतली. आता आपण ग्रोथ एक्सपर्टबद्दल जाणून घेऊया. ग्रोथ एक्सपर्टमध्ये फुलविक ॲसिड, अमिनो ॲसिड असे बरेचसे विटॅमिन्स आहेत जे झाडाच्या वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. याने झाडांची वाढ झपाट्याने होते. प्रकाश संश्लेषणची क्रिया देखील वाढते, ज्याच्यामुळे आपल्याला उत्पन्न चांगलं निघतं. म्हणून growth expert हे वापरायलाच पाहिजे.
तर मित्रांनो, तुम्ही Pushpa पाहिलाच असेल, पण आमच्याकडे पण Pushpa आहे. पण आपल्या पुष्पाचं काम असं आहे की फुलांची वाढ, फुलांचं फळांमध्ये रूपांतर करणं. पुष्पामध्ये काय अवेलेबल आहे तर ह्याच्यामध्ये मल्टीव्हिटॅमिन्स आहेत, अमिनो ॲसिड्स आहेत आणि नॅचरल ग्रोथ प्रमोटर आहे, ज्यांच्या कॉम्बिनेशनमुळं तुमच्या फुलांची वाढ ही झटपट होते, फुलं टिकून राहतात, फुलगळ कमी होते आणि फुलांपासून फळांमध्ये रूपांतर होण्यासाठी ह्या औषधाचा चांगला फायदा आपल्याला होताना दिसतो. तर मित्रांनो, बरीचशी तुम्ही प्रदर्शनामध्ये कधी कधी मोठ्या साईजची फळं पाहिलेली असतील. इतक्या मोठ्या आकाराची फळं खरंच येतात का असं कधी कधी प्रश्न पडतो, पण ते शक्य आहे, कारण आजकाल तंत्रज्ञान इतकं पुढे गेलेलं आहे की ह्याच्यामध्ये काय गोष्टी वापरल्याच्या नंतर ती फळांची साईज वाढते, त्याच्यावरती संशोधन करून आपण प्रोडक्ट बनवलेलं आहे size expert. साईज एक्सपर्टमध्ये जे मोनोसॅचराइड्स, त्याच्यानंतर विटॅमिन्स ह्याचं असं कॉम्बिनेशन आपण बनवलेलं आहे की ज्याच्यामुळे तुमच्या फळांचा आकार हा आहे त्याच्या दुपटीने वाढतो. बरं, नुसता आकारच वाढत नाही तर त्याची चव सुद्धा त्याच्यामध्ये चांगली होते आणि रंग सुद्धा येतो, चाककी येते फळाला. बरं, हे सोडून अजून फायदा काय होतो तर फळाची जी शेल्फ लाईफ आहे, ज्याला आपण त्याची साठवण क्षमता म्हणतो, ती वाढते, ज्याच्यामुळं फळं तुम्ही जास्त दिवस टिकवू शकता किंवा लांबच्या मार्केटला जाणार असेल फळं तर त्याचं आयुष्यमान तेवढं वाढलेलं असतं. मित्रांनो, तुम्ही आता याच्यामध्ये आपलं अजून एक औषध असते plant sanjivani. झाडाच्या वाढीच्या काळामध्ये आपण निसर्गाची कधी हमी देऊ शकत नाही. कधी पाऊस खूप पडतो, कधी ऊन जास्त पडतं, कधी कधी अशी कंडिशन येते की ज्याच्यामध्ये झाडावर खूप ताण पडतो. बरं, ह्या ताणावरती हे उपाय करणारे हे औषध आहे ज्याचं नाव plant sanjivani. हे संजीवनीसारखं काम करतं, ज्याच्यामध्ये झाडाला ते तग धरू देतं, झाडाला चांगल्या प्रकारे ते वाढ करण्यासाठी परत एकदा उद्युक्त करतं आणि जिवंत ठेवतं. तर हे संजीवनीचं औषध हे स्ट्रेस कंडिशनमध्ये वापरलं पाहिजे. बरं, ही जी काही आम्ही औषधं सांगितली ही तुमच्या झाडाच्या लागवडीपासून, पिकाच्या लागवडीपासून तर ते फळधारणा किंवा ज्यावेळेस आपण पीक काढणीला येतं तोपर्यंत ही सगळी औषधं वापरली जातात. बरं, ही औषधं नुसती वापरूनच फायदा नाही, तर ह्याच्यासोबत तुम्हाला आमच्या कंपनीकडून काही अशा ऑफर्स आता आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला ऑर्डर केल्यानंतर भरपूर फायदाही मिळू शकतो. जसं की तुम्ही हे ऑर्डर करण्यासाठी पहिलं म्हणजे आमच्या वेबसाईटवरून ऑर्डर करू शकता www.chipku.in वरून. दुसरं आहे आपलं agriexpert.in, ज्याच्यावरून तुम्ही ह्या प्रोडक्टची ऑर्डर करू शकता किंवा तुम्ही आमच्या नंबरला कॉल सुद्धा करू शकता. जो नंबर आहे आमचा 9922 000 223. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला ऑफर सांगतो. जर तुम्ही एका वेळेस ह्या 5 प्रोडक्टची कॉम्बो किट जर घेतली तर ह्याच्यासोबत तुम्हाला सोलर ट्रॅप, जो की किडींच्या नियंत्रणासाठी वापरला जाईल, असा सोलर ट्रॅप फ्रीमध्ये मिळतो. अशाच वेगवेगळ्या ऑफरसाठी तुम्ही आमच्या टीमला कॉल करा किंवा आमच्या वेबसाईटला व्हिजिट करा आणि ह्याची माहिती घ्या. आणि नक्कीच तुम्ही ही जैविक औषधं वापरून पाहिली पाहिजे, ज्याच्यामुळे तुमच्या शेतीचं फायदा तर खूप चांगला होईलच होईल, परंतु तुमच्या उत्पन्नामध्ये सुद्धा भरपूर अशी वाढ होईल. तर एवढं सांगून मी आपला आजचा व्हिडिओ संपवतो आणि आमच्या चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.